So hi everyone. So आता गौरी गणपतीची पूजा चालू आहे आणि आता थोड्या वेळास आरती होईल, पण त्याच्या आधी जे पदार्थ असतात, 16 रंगाच्या भाज्या आणि पंत्या असतात, वडे असतात, पात्या असतात, करंज्या. सो आता ते तयारी चालू आहे. सो मी तुम्हाला दाखवू इच्छितो. सो सो
कल्याणी माता पाहिजे
मामा इले एक पेढा देता बरं. एखाद्या पोळी डब्यातला इले एक पेढा देता बरं.
मग लय पेढे खाल्ले म्हणे, तर आता काय म्हणे, इथे जास्त नको म्हणे, पिरवू नको. मग अशी सांगत
सो गौरी गणपतीची आता थोड्या वेळास आरती चालू होणार आहे. त्याआधी जे पात्रा सजवल्या जातात देवीसाठी. सो ह्या अशा प्रकारे 16 करंज्या, 16 पात्या याचा असा नैवेद्य केला जातो त्यामध्ये. आणि एवढे तो हा गणपती आहे जो आधी येतो आणि नंतर जातोय. 10 दिवसचा गणपती असतोय, त्यासाठी मोदक पदार्थ. आणि आमचे मोठे बंधू आहे ते याची पूर्ण तयारी करत आहे आणि घरामध्येच तेच हे सर्व करू शकतात, कारण ते मोठे असल्यामुळं आणि त्यांना याची आवड आहे देवाधर्माची. सो
सिंगल वायरावर बंद फॅन डिपार्टमेंट, सिंगल वायरावर बंद डिपार्टमेंट आहे ना, ते बी आहे.
उरले तर वट्ट्या गिट्ट्या ठेवू, बाहेरच्या बाहेर ठेवा लागते. मग
सोबत आमच्या वहिनी पण काही मदत करत आहे महालक्ष्मीची.
टेबल फॅन.
तो 16 वात्या, 16 पंती, 16 करंजा.
Hello check, hello hello check.
आहे का आरती? पाच वाजता लावायचं.
Hello hello hello.
चरणीच्या घागरिया रुंजून वाजती, तेने नाचे देवा अंबर गरजती.
काका ठुमक ठुमकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर
वंदना सरस्वती तोंडती नयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकटी पहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सोन्याच्या
पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळली, कापुराने ओवाळली, भक्ता प्रसन्न झाली. रस्त्याने तिला दिसले, दिसले झाडबन, घेतला हंकार, हंकार काढून पाचा परीचे पकवान, ताटी करता भोजन, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळली, कापुराने ओवाळली, भक्ता प्रसन्न झाली. पिकल्या गाई सारी देवा भरले कोटी कोटी, धूप त्या गाई म्हशी लावून दासोदासी दासी दिला हात, रवी भूमी बेडियात, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळली, कापुराने ओवाळली, भक्ता प्रसन्न झाली. नेसाली
कंगन कुशीवरी अंगी बदामी चोळी, नाकी मुरडालेली सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळले, कापुराने ओवाळले, भक्ता प्रसन्न झाली. फुलांचा करदोडा तुझ घातला वेडा, वेणीवर नागफळा, मुखी रंगला विडा, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळले, कापुरा तुम्हा देतो गळा, गळा फुलाच्या माळा, सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळले, कापुराने ओवाळली, भक्ता प्रसन्न झाली. तंदूर भरले शेवताना, अशी लक्ष्मी रतन, तिची करावी पाऊलाने महालक्ष्मी आली, कापुराने ओवाळली, कापुराने ओवाळली, भक्ता प्रसन्न झाली.
दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी,
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
माईक आहे, माईक, माईक आहे.
त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी संग परंतु न बोले काही, सारी वाट पडता ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पाऊस लवलाई.
आरती बोलायची आहे, आरती.
जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. देशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी भोपाशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे. लक्ष्मी आणि सरस्वती या बहिणींनो भेटी, लक्ष्मी आणि सरस्वती या बहिणींनो घेना भेटी. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आज लक्ष्मी बसली मकरात, आज लक्ष्मी बसली मकरात. कोल्हापूरला जाऊ चला, कोल्हापूरला जाऊ चला, महालक्ष्मी पाहू चला, महालक्ष्मी पाहू चला. केली स्थापना घटमांडीला, केली स्थापना घटमांडीला, नंदादीप उगलाविला, नंदादीप उगलाविला. ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला, ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला. आसनी बसवा लक्ष्मीला, आसनी बसवा लक्ष्मीला, हळद कुंकू लावा तिला, हळद कुंकू लावा तिला. ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला, ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला. नवरात्रीला सजली कशी, नवरात्रीला सजली कशी, गगनी वीज चमके जशी, गगनी वीज चमके जशी. ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला, ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला. चरणी वाहिले हार फुले, चरणी वाहिले हार फुले, वासावरती प्रेम तुझे, वासावरती प्रेम तुझे. ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला, ओवाळा ओवाळा ग ओवाळा माझ्या आईला. जय जय. नाथ गुड्या कानी फुगड्या कंकणा.
देऊ का? काय पाहिजे?
लक्ष्या मला घरी जाणं माहिती नाही. नाही नाही, इमानदारी सांगतो तुला आता नाही होत. त्यानं
हो, इकडे बा.
अभि टाक माय. गिलास देऊ का?
लक्षात जबरदस्ती नका ना बाहेर
बदला म्हणून त्यात रंगीत पाहिजे पाणी.
पांढऱ्याचे पांढरे दिसून नाही पडत. वाटत नाही प्लास्टिकचे.
दादाचेच आहे ते.
पोळी पोळी.
दादाचे आणले ना.
नको नको.
कडी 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 कडी
पोळी पोळी
कडी.
तसं नको म्हणू.
कडी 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 कडी.
याचे नाही म्हणून काचाचे.
व्हिडिओ बनवला युट्यूबवर. कडी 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 कडी.
चम्मच गेला का थोडसा तू माझ्या तरी हातानं कोणी सांगून नाही राहिलं.
कार्तिक भाऊ.
सांगा.
पाच जण जेवायचे तुम्ही.
मला भाजी.
चार.
फोटो काढते जेवताना.
व्हिडिओ काढता.
काय का?
एवढी पोळी दिली बाई मला गोड.
जेवासाठी दिली जेवा.
आणू का सांड्याची पोळी?
कसा पैसा नाही बाई.
दक्षाचा आवाज बदलला पण. दक्षा मोठा झाला.
पूर्णाची पोळी.
अरे बासुंदीचे नाही वाटलं का रे?